बजरंग दल भवानी नगर शाखा व जय भवानी मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. गेले 25 वर्षे हे उपक्रम राबवण्यात येत असून 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सकाळी भारतमाता पूजन व झेंडावंदन केले. त्यानंतर लहान मुलांची प्रभात फेरी व खाऊ वाटप करण्यात आला. दुपारी सत्यनारायण महापूजा आणि परिसरातील नागरिकांसाठी महाभंडाऱ्याचे आयोजन समाजसेवक नितेश शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आले. संध्याकाळी स्थानिक महिलांसाठी स्थानिक महिला मंडळाच्या वतीने भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले व हनुमान मित्र मंडळाच्या वतीने भजन संध्या संपन्न झाली. या कार्यक्रमाला भाजपा ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, विक्रम भोई तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. सदर आयोजित कार्यक्रमाला परिसरातील व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. बजरंग दल भवानीनगर शाखा व जय भवानी मित्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मंडळाच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या उत्साहात संपन्न झाला.
नमस्कार, मी अनिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. जय बजरंग दल मित्रमंडळ आणि जय भवानी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज महाभंडाराचं आयोजन करण्यात आलं आहे. माझ्यासोबत भाजपा ठाणे जिल्हा अध्यक्ष संजयजी वाघुल आहेत. आपण त्यांना जाणून घ्या. सर, काय सांगाल आज आपण इथं आलात त्याबद्दल?
बजरंग दल जय भवानी नगर गोकुळनगर शाखा या बजरंग दलच्या शाखेला 25 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि ह्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये या भागात काम करणारे बाळा शिंदे आणि ते सर्व त्यांचे पदाधिकारी, त्यांनी 25 वर्षापूर्वी जे काही स्वप्न बघितलं होतं बजरंग दलच्या शाखेतनं, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी बजरंग दलच्या माध्यमातून घडवले आणि आज 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या प्रभागातील सर्व नागरिकांकरता या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन केलंय. अनेक नागरिक या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा आणि भंडाराचा प्रसाद घेण्यासाठी अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. यशस्वी 25 वर्ष बजरंग दलच्या शाखेला झाल्याबद्दल बाळा शिंदे आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
नागरिकांना काय आवाहन कराल?
76वा प्रजासत्ताक दिन आहे, त्यानिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. सर्व नागरिकांचं आरोग्य सुदृढ आणि सुखरूप राहो एवढीच या ठिकाणी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
कार्यकर्ते या इथे सक्रिय आहेत. गेले 25 वर्ष.
बाळा शिंदे सारखा एक कार्यकर्ता, हिंदुत्ववादी कार्यकर्ता, जो आसपासच्या सगळ्या कार्यकर्त्यांना हिंदुत्ववादी म्हणून या भागामध्ये प्रसिद्धी करतो आणि गेल्या वर्षानुवर्ष 26 जानेवारीला भारत माता पूजन करून, सत्यनारायणाची महापूजा करून आसपासच्या भागातील राष्ट्राचं कर्तव्य हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या जय भवानी नगर मंडळ शाखेने केलेलं आहे. गेले 25 वर्ष झाल्यामुळे यावर्षी या मंडळातर्फे स्थानिक लोकांना महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. या महाभंडाऱ्यामध्ये स्थानिक लोक जे आज कार्यकर्ते थोडे काही कालांतराने बाहेर गेलेले आहेत, ते सुद्धा या इथे आज त्यांनी बोलवलेले आहेत. म्हणून मी बाळा शिंदे आणि जय भवानी नगरचे सगळे कार्यकर्ते यांना मी फार फार शुभेच्छा देतो. आजचा दिवस त्यांनी जो निवडलेला आहे देशासाठी आहे, देशाच्या क्रांतिकारकांसाठी आहे. त्या क्रांतिकारकांसाठी एकरूप होऊन भारत माता पूजनाचं कार्य हे सातत्याने बाळा शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं व्हाव्या या प्रजासत्ताक दिनाच्या. मी आज एवढंच म्हणेन की 6 वाजल्यानंतर आपण ज्या देशात राहतो त्या देशाचा तिरंगा जर रस्त्यावर पडलेला असेल तर तो उचलून कृपया करून आपण आपल्या घरी चांगल्या ठिकाणी ठेवून त्याचं जपणूक करा.
जय भवानी मित्र मंडळ व बजरंग भवानी शाखेतर्फे आम्ही सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भारत माता पूजन व सत्याची महापूजा आयोजित केली आहे. यंदाचं हे 25वं वर्ष आहे. त्यानिमित्ताने रौप्य महोत्सव वर्ष म्हणून आम्ही महाभंडाऱ्याचं आयोजन केले आहे. आमचे मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते नितेश उर्फ बाळा शिंदे यांच्या वतीने हे महाभंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही मंडळाचे सर्व कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहोत आणि तसेच मंडळाचे अध्यक्ष सतीश पवार यांचे देखील खूप मोलाचे मदत इथे आम्हाला लाभलेली आहे. तेव्हा विभागातील सर्व नागरिकांना तुमच्या या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की असंच तुमचं सपोर्ट आमच्या या मंडळाला लाभावा.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जे भवानी मित्र मंडळातर्फे जे भारत माताचं पूजन व्रत गेले 25 वर्ष नित्यनियमाने न खंडित होता सुरू आहे, त्यासाठी त्यांच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि असंच हे देशकार्य, राष्ट्रकार्य पुढे वृद्धिंगत व्हावं हीच त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा.
काय सांगाल, गेले 25 वर्ष आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करता, यावर्षी सुद्धा करणार आहे, त्याबद्दल?
सर्वात पहिलं मी माझं नाव सांगते. माझं नाव सौ रुपाली संजय पवार. आमच्या इकडे गेली 25 वर्षे दरवर्षी हळदी कुंकू, सकाळचं सर्वात पहिलं झेंडावंदन, प्रभात फेरी. यावर्षी 25 वर्षानिमित्त महाभंडारा ठेवलेला आहे. संध्याकाळी आमच्याकडे सत्यनारायणची महापूजा आहे आणि 7 वाजता हळदी कुंकू आहे. आमच्याकडे भव्य असं मोठं हळदी कुंकू असतो. आमच्याकडे 350 ते 400 महिला त्या हळदी कुंकाचा लाभ घेतात.
महिलांचा सहभाग कसा असतो या सगळ्या?
भरपूर. अगदी आमच्या एरियातल्या नसून सुद्धा आजूबाजूच्या एरियातल्या सुद्धा महिला अगदी आनंदाने सहभाग घेतात.